जिल्ह्यात अवैध धंदे बंद करा, नागरी समस्यांसाठी आझाद हिंदचा आमरण उपोषणाचा एल्गार. न्याय हक्कासाठी आंदोलन करणाऱ्यांना जिल्हाधिकारी कार्यालयासमोर बंदी घालण्यात आली आहे, परंतु जिल्हाधिकारी कार्यालयाला लागून वरलीचे अवैध दुकान चालते ते जिल्हा प्रशासनाला दिसत नाही का, असा प्रश्न उपस्थित करीत आझाद हिंदने जिल्हा प्रशासनाचा निषेध करीत निवेदन सादर केले आहे. जिल्ह्यातील अवैध धंदे बंद करावे, शहराच्या ठिकाणी प्रत्येक चौकात महिलांना मोफत शौचालय, प्रसाधनगृहाची व्यवस्था करावी, गहाळ झालेला मुलामुलींचा शोध लावावा, जिल्ह्यातील क्राईम रेट कमी करावा, उपवन संरक्षक कार्यालयातील गैरकारभाराची चौकशी करावी, यासह ज्वलंत नागरी समस्यांसाठी आझाद हिंद शेतकरी संघटना, अल्पसंख्याक पिछडा वर्ग संघटना, समाजवादी पार्टी, रमाई ब्रिगेड, किसान ब्रिगेड, आंबेडकर राईट, समता संघटना, आझाद हिंद महिला संघटनेच्या पदाधिकाऱ्यांनी जिल्हा प्रशासनामार्फत शासनाला निवेदन सादर केले आहे. निवेदनामध्ये बावीस मार्च दोन हजार पंचवीस पूर्वी मागण्यांची पूर्तता करावी, समस्या निकाली लावाव्यात, अन्यथा बावीस मार्च पासून प्राथमिक टप्प्यात आमरण उपोषण आंदोलनाला सुरुवात करण्याचा इशारा सदर निवेदनात देण्यात आला आहे. निवेदनावर राष्ट्रीय अध्यक्ष ॲडव्होकेट सतीशचंद्र रोठे पाटील, जिल्हा अध्यक्ष याकूब खान पठाण, प्रदेश अध्यक्ष शेख सईद, जिल्हा उपाध्यक्ष सय्यद युसुफ, जिल्हा उपाध्यक्ष गुणवंत पाटील, विजय बावस्कर यांसह पदाधिकाऱ्यांच्या स्वाक्षऱ्या आहेत.
महाराष्ट्र सरकारला आणि जिल्हा प्रशासनाला आम्ही निवेदन दिलं. ज्यांच्या जमिनीचे वनहक्क नियमानुसार पात्र अर्ज आहेत तसे उमेदवारांना, तशा नागरिकांना, शेतकऱ्यांना त्यांचा मोबदला, त्यांचा जमिनीचा हक्क अद्याप मिळाला नाही. यासाठी ते कालपासून इथं आमरण उपोषणाला बसले होते. उपोषणाला बसलेले असताना जिल्हाधिकारी कार्यालयासमोर त्यांना बसण्यास मज्जाव करण्यात आला. ती जागेवरून त्यांना उठून त्यांना तिसरीकडे उपोषणासाठी बसवण्यात आलं. ही खेदजनक, निंदाजनक बाब आहे. जिल्हा प्रशासनाची मुस्कुटदाबी आहे. किरण पाटील साहेब यांचा आम्ही जिल्हाधिकारी म्हणून या ठिकाणी प्रथम निषेध करतो, कारण हक्कासाठी आम्ही लढतोय आणि हक्क मागणाऱ्यांना जर तुम्ही उचलून बाजूला करत असाल तर तुमच्याच जिल्हाधिकारी कार्यालयाला लागून या ठिकाणी वरलीचे दुकानं सुरू आहे, त्यांना तुम्ही अलॉटमेंट दिलंय का, हा आमचा प्रश्न जिल्हा प्रशासनाला आहे. यासह जिल्ह्यातले अवैध धंदे असतील, जिल्ह्यातल्या आमच्या गहाळ झालेल्या मुली असतील, आमच्या वन उपवन संरक्षक कार्यालयातील गैरकारभार, भ्रष्टाचार असेल, या अशा विविध अकरा मागण्या घेऊन आम्ही आज प्रशासनाला निवेदन सादर केलं. बावीस मार्चच्या आत यावर निर्णय होईल ही अपेक्षा आम्ही प्रशासनाकडून व्यक्त करतो, नाही अन्यथा आम्ही बावीस मार्च पासून आमरण उपोषण आंदोलनाचा हत्यार उपसणार आहोत. हा इशारा, चेतावणी आम्ही या माध्यमातून जिल्हा प्रशासनाला आणि शासनाला देत आहोत.